नागपूरहून एक मोठी आनंद वार्ता समोर आली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड आणि मदर डेअरी घेऊन येत आहे एक भव्य दुग्ध विकास प्रकल्प. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये नागपूरमध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यांमध्ये आधुनिक दुग्ध व्यवसायाला नवं बळ मिळणारे, शेतकऱ्यांना उच्च उत्पादन देणारं पशुधन, चारा अनुदान, आधुनिक खाद्यपूरक आणि प्रशिक्षणाचा थेट लाभ मिळणार आहे. या प्रकल्पामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी आता केवळ दूध विकणारे नव्हे, तर आधुनिक दूध उत्पादक उद्योजक म्हणून नावारूपाला येतील. तर ग्रामीण विकासाचा एक नवा अध्याय येथून सुरू होणार आहे. तर दुधाळ भविष्याकडे येथून एक मोठं पाऊल उचललं जाणार आहे. Bureau report, Satyaved news, Nagpur.